शिंगणापूर एक नंबर आमचं शिंगणापूर होतं. आता नवीन वस्ती झाल्या तशी असा कचरा पडत आहे. काय करावं या माणसांनी काय समजेना झालं. अशी झाडे वगैरे खूप सुंदर आमचं शिंगणापूर आहे मित्रांनो. एक नंबर शिंगणापूर. गणपती, चंबुगडी गणपती मंदिर. पहा, एरिया कसा हिरवागार दिसत आहे मित्रांनो. शाळा, झाडांचा परिसर बघा कसा स्वच्छ सुंदर आहे. असं सौंदर्य अबाधित राहिले पाहिजे आमच्या शिंगणापूरमध्ये, हीच इच्छा आहे मित्रांनो. मंदिर, असं सुंदर म्हसोबा मंदिर आहे बघा शिंगणापूरमध्ये. शिंगणापूर आमचं सौंदर्य राखण्यासाठी बाहेरची कॉलनी जशी राहायला आली तशी अशी लोकवस्ती ही बघा. आपला मेन रोड स्वच्छ सुंदर हवा आहे. ते अशी घाण आपली आपण इथनं जाणार आहे, आपले जे बायका पोरं इथं बस स्टॉपला उभारणार आहे, हे जरा माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे. हे असं सौंदर्य मेन रोडला तर असं सौंदर्य राहिलं पाहिजे मित्रांनो. हे अशी घाणी पोती बिती अशी भरून टाकू नका रे, सुधारा जरा. शिस्तात पैलवान, गाडी शिस्तात घ्या. टाकायचं असेल तर म्हसोबाच्या मागं टाका. इथं आणून टाकण्यापेक्षा मेन रोडला का नाही म्हसोबाच्या मागं कचरा टाकत्या ग्रामपंचायत, तिथं आणून टाका. ही विनंती सर्व नागरिकांना. नवीन इथं आलेल्या कॉलनी आहेत की नाही त्यासनी विनंती आहे, म्हसोबाच्या मागं कचरा टाका.